ए आज कोरेगाव मतदार कोरेगाव मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा रणसंग्राम चालू आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकशाही जिवंत राहावी आणि ज्या पद्धतीने प्रचंड प्रमाणामध्ये दहशत आणि प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय होतोय त्याचा आवाज उठवण्यासाठी मी आम्ही इथं सर्व आलो होतो. पहिल्या वेळेला मतदार यादीतली नावं रद्द करण्यात आली, त्यावर आम्ही आवाज उठवला. आज परत एकदा साडेतीनशे आमच्या कार्यकर्त्यांवर प्रतिबंधक कारवाई तडीपारी करण्याचा आदेश आला आणि त्यामध्ये काही लोकांची तर काही नावच नाहीत, म्हणजे त्यांनी कोणाच्या थोबाडीत सुद्धा मागितली नाहीत, त्यांचे सुद्धा कोर्टात त्यामध्ये ऑर्डर काढलेली आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये आम्ही दोन निकष लावले. मग तुम्ही कारवाई केली असेल तर तुमच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढे रेकॉर्डवर आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली का? आमचं म्हणणं तशी केलेली नाही. फक्त ठराविक पक्षाचे कार्यकर्ते, ठराविक पक्षाचे पदाधिकारी बघून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर कायद्याच्या बायलॉजप्रमाणे आमच्या वकिलांनी सांगितल्याप्रमाणे एखाद्यावर तडीपारी काही कोर्टीस काढायची असेल तर त्याला सुनावणीसाठी त्याला संधी दिली जाते, आठ दिवसाची नोटीस दिली जाते. जे कलम लावलेलं आहे ते कलम आता घटना बाह्य झालेलं आहे, ते कलम न लावता नवीन कलमाचा आधार घेणं गरजेचं होतं, पण त्या कलमाचा आधार घेतला ते कलम सुद्धा चुकीचं आहे या आमच्या वकिलांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. ज्यामुळे ही नोटीस बेकायदेशीर असेल आणि जाणीवपूर्वक पॉलिटिकली होत असेल तर याचा निर्णय द्यावा असा मी मागणी केली. त्या मागणीला शेवटी सविस्तर बरीच चर्चा झाली, कायद्याची पुस्तकं चाळली गेली आणि मग शेवटी त्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीची निघालेली नोटीस याचा फेरविचार करून आम्ही ती रद्द करण्यात आलेली आहे असं आम्हाला सांगितलेलं आहे. मला एकच सांगायचं आहे की लोकशाहीतून निवडणुकीचा अधिकार प्रत्येकाला आहे. आपल्या या नोटीसमध्ये एकोणीस ते तेवीस तारखेपर्यंत त्यांनी या असलेल्या विभागात येऊ नये, मधी कॉलम असं टाकलं की फक्त मतदानाला यावं. जर तो इथं मतदानाला इथं राहिला तालुक्यात नसेल तर मतदानाला कसा येईल? असे अनेक प्रश्न आहेत, पण आम्ही त्या खोलात जात नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे निवडणूक ही इम्पार्शिबल व्हावी, परंतु समोरच्या व्यक्तीच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे त्यांनी प्रत्येकाचे प्रत्येक अधिकार वापरण्याचा प्रयत्न प्रशासनाचा केलेला आहे असं दिसतंय. आणि म्हणून या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांनी आम्ही आता जागृत राहू. जे जे काय अशा प्रकारचे चुकीचे निर्णय होतील त्याला आम्ही शंभर टक्के आवाज उठवणार आहे आणि तशा प्रकारचा न्याय मागणार आहोत.
साहेब, कोरेगावमध्ये आपण ईर्ष्येचं राजकारण होतं असं आपल्याला काय दिसतं?
ईर्ष्येचं, बेरकीचं राजकारण होत आहे, सुडाचं राजकारण होत आहे. अजूनही मला वाटतं लोकांचा क्षोभ आणि विरोध बघितल्यानंतर मला वाटलं की डोक्यामधून जमिनीवर येतील, पण त्यांच्या जमिनीवर येण्याची भाषा नाही. कसल्याही परिस्थितीमध्ये अधिकाराचा वापर करून ज्या पद्धतीने वापरला जातो आणि ज्या पद्धतीने प्रशासनावर दडपण आणलं जात आहे, आमची शंका आहे इम्पार्शिबल निवडणूक व्हावी आणि बेरकीचं राजकारण करण्याच्या वृत्तीचा आम्ही निषेध करतो.
त्या निवडणुकीच्या आपण आधी म्हटलं की पैशाचा वापर केला जातो, याच्याबद्दल काय?
माझ्याकडे फोटो आहेत, आमच्याकडे फोटो आहेत, पैसे वाटताना फोटो आहेत. अख्ख्या घराघरामध्ये पाच हजार रुपये वाटायचा प्रयत्न सुरू आहे. प्रत्येक मतदाराला प्रलोभन देण्याचा सुरू आहे. मला मतदारावर विश्वास आहे, कार्यकर्त्यावर विश्वास आहे. ते पैसे पण घेतील, पण मतदान शंभर टक्के त्याच्या विरोधात जाऊन माणूस जो आहे चांगला त्याच्या पाठीमागं उभं करतील. माझ्या पाठीमागे जनता निश्चितपणाने हा उठाव आहे तो निश्चितपणाने करते एवढा मला.